मित्रांनो, कोकणात राहणाऱ्या माणसाला मच्छी तशी सगळीच आवडते, पण माझी आजची आवडती मच्छी म्हणजे पाकट आणि माकली. सो आज सोमवार आहे आणि सोमवारचा बांदा बाजार असतो. बांदा आठवड्याचा बाजार भरतो आणि सोमवार असून मच्छी पण तिकडे खूप ताजी ताजी मच्छी मिळते. आणि हा जो रस्ता आहे तो इन्सुले ते बांदा रस्ता आहे. आपल्याला 8 ते 10 किलोमीटरचं अंतर आहे आणि बांदा बाजारमध्ये खूपच मोठा बाजार भरतो आणि खूपच गर्दी असते त्या बाजारात. नमस्कार मित्रांनो, तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो फ्रेंड्स, आज आपण जाऊया बांद्याच्या बाजारात. बांदा बाजार हा सावंतवाडीचा पुढचा जो बसस्टँड आहे, बांदा बसस्टँड, त्या बांदा बसस्टँडच्या पुढेच आहे हा बांद्याचा बाजार. आठवड्याचा बाजार भरतो या ठिकाणी, Sindhudurg जिल्हा, महाराष्ट्रामध्ये. आपण पोचलोच आहे आता बांदा बाजारात. इथे तुम्ही बघू शकता, हा इथून हे लोक बाहेर बसतात. तशी भरपूर लोक नसतात ही मच्छी विकणारी, पण सोमवारचा जो बाजार असतो आणि ही जी मच्छी विकणारी आहेत ती ठरलेलीच लोक मच्छी विकतात. तशी सुकी मच्छी वगैरे इकडे भरपूर लोक विकणारे असतात. आणि ही जी ताई असते ती खरोखर ही ताई खूपच फेमस आहे आणि या ताईकडनं मी नेहमीच मच्छी घेतो. आधी आज मला या ताईकडनं मला दोन हे छोटे छोटे वागळे, पाकट आपण बोलतो, पाकट मिळाली. आणि ही ताई कटिंग बिटिंगमध्ये खूपच स्पीड आहे या ताईचा, खूपच मेहनत करते. आणि तुम्ही बघू शकता काय प्रकार कशाप्रमाणे ती आपला हा मच्छीचा धंदा करते. खूपच फास्ट कटिंग वगैरे तुम्ही बघू शकता.
का तर देते नाही तर बरी होती वागळी का चेष्टा करू गेलो बरी मनान दिले तुका एक मोठी. काय नको सगळी आसानी तू सांगू नको माका, तू सांगतो माका असला ताजा फडफडीत होया ह्या. दादा सुट्टे दे पैसे.
ताजी फटफटीत पाकट मिळाली मला. आणि आता हा जो माकलीचा हा जो वाटा आहे 100 रुपये फक्त. आणि आज माकले हे जे आहेत खूपच स्वस्त आहेत. तर हा एक वाटा मी माकल्यांचा घेतो 100 रुपयामध्ये.
तुका रे बाबा.
काय माकले?
थांब, तुमचे देते थांबा. 300 रुपये. बघ, घे. धर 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 दादा, धर दादा धर. माकुल 100ची तुका आणि घाल 100ची.
नको बस.
आमच्या कोकणातल्या लोकांना कुठला वार बीर लागत नाही. सोमवार असला तरी ते लोक मच्छी खायची असेल तर खाणार म्हणजे खाणार. तर सोमवार असून आपल्या या बांदाच्या बाजारात तुम्ही बघू शकता खूपच ताजी ताजी मच्छी या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तुम्ही बघू शकता या सगळ्याच मच्छीवाल्यांकडे ताजी ताजीच मच्छी असते. आणि सोमवारचा बाजार म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सुकी मच्छीवाले वगैरे भरपूर बाहेर दिसून येणार आहे. तर आता आपण जरा पुढे जाऊया आणि पुढे सुकी मच्छीवाले वगैरे बसतात.
कसे किलो ही मुशी मोरी? 500 रुपये. बांगड्या कसे बांगडे? मी मोरी कशी घ्या किलो?
500 ना बाबू किलो.
आणि ते मोठे बांगडे?
400.
मोठे बांगडे हां,
हे 100 3 दिले 4 घालता, हे 100 4 दिले 5 घालता, हे 5 घालता, हे 5 दिले 6 घालता.
वलम विलम असं.
या रस्त्याला तुम्हाला बाहेर तुम्हाला सगळेच जे सुकी मच्छी विकणारे आहेत ते इथे बसतात सगळे या रोडला. आणि इथून जो वरती जो बाजार लागतो तो खूपच मोठा बाजार लागतो. तर तुम्ही इथे बघा, इथे कपड्यांचा बाजार, भाजी मार्केट आणि तुम्हाला जे मसाला बनवण्यासाठी जे मिरची वगैरे लागणारे मिरचीवाले हे सगळे तुम्हाला इथे दिसून येणार. ह्या मार्केटमध्ये, हा मार्केट म्हणजे खूपच मोठा मार्केट लागतो इथे. सोमवारचा बांदा बाजार म्हणजे हा बाजार इथे भरतो आणि हे मच्छीवाले जे मच्छी विकतात खाली बसतात. तर इथून तुम्ही बघू शकता हे सगळे जे आहेत आता सध्या मसाला बनवण्याचा कार्यक्रम सगळे ठिकाणी चालू आहे. तर इथे मिरचीवाले बसतात, हे मिरची विकणारे तुम्ही बघू शकता.
काश्मीरी कुठली काश्मीर 400 रुपये.
काश्मीरी कशी किलो आहे? काश्मीरी आणि बेडकी मिरची?
बॅडगी 200 वाली आहे, 350 वाली आहे. ते 500 रुपये. ते जर
तर इथे तुम्हाला सगळे ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे मिरचीवालेच आहे आणि वेगवेगळ्या भावाच्या वेगवेगळ्या अशा मिरची आहेत. तर काश्मीरी मिरची आणि बेडकी मिरची आपल्याला जास्त करून हेच मिरची माहिती आहे. तर 300 ते 400 रुपये किलो आणि चांगली क्वालिटीची, आपण त्याच्यापेक्षाही महाग असेल तर 700 रुपयेपर्यंत पण किलो आहेत इकडे मिरची.
बघून घ्या, बघून घ्या, बघून चष्मा लावून बघून घ्या, चष्मा लावून बघून घ्या.
कसे आहे बेडकी मिरची कशी किलो?
350 आहे, 300, हे 200.
बांदा बाजारात जो भाजीपाला माल येतो तो बेळगाव इथून येतो आणि आपल्या या गावची कोकणातली लोकंसुद्धा आपल्या शेतीत गावठी भाजीसुद्धा लावतात, ते सुद्धा इथे विकायला बसतात. बांद्याचा बाजार सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत असतो सुरू. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.